बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेससह महायुतीमधील सहभागी पंधरा घटक पक्षांचा महामेळावा आज कोल्हापुरात संपन्न झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत महामेळावा पार पडला. यात कोल्हापूर हातकणंगलेसह राज्यातील लोकसभेच्या सर्व जागा जिंकण्याचा एकमुखी निर्धार सर्व घटक पक्षांनी केला. महामेळाव्यात खासदार dhananjay mahadik यांनी केलेल्या अभ्यासपूर्ण भाषणाची पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मुक्त कंठानं प्रशंसा केली. दरम्यान पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर झालेल्या एका सर्वेक्षणानुसार Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना शहात्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदान होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी यावेळी दिली.
राज्यात सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा महायुती सरकार सत्तेवर आहे. या महायुतीमध्ये पंधरा घटक पक्षांचाही समावेश आहे. महायुतीमधील सर्व घटक पक्षांचा महामेळावा आज एकाच वेळी राज्यातील छत्तीस जिल्ह्यात घेतला गेला. त्यानुसार Kolhapur जिल्ह्यातील महायुतीचा महामेळावा महासैनिक दरबार हॉलमध्ये पार पडला. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निवडून आणण्यासाठी तसंच घटक पक्षांमध्ये समन्वय आणि सामंजस्य राहण्यासाठी हा महामेळावा घेण्यात आला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या या महामेळाव्यात Kolhapur हातकणंगलेसह राज्यातील लोकसभेच्या सर्व जागा जिंकण्याचा एकमुखी निर्धार सर्वच घटक पक्षांनी व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील आणि भारत देश जगात महासत्ता बनेल असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला.
आणि या दीड वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये मनोमिलन होणं अतिशय आवश्यक होतं. येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण एकत्रितपणाने जर गेलो नाही तर जो एक मेसेज राज्यामध्ये जातोय तो चुकीचा मेसेज जाऊ नये आणि मग यासाठी या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला सर्व राज्यामध्ये एकाच दिवशी चौदा तारखेला महायुतीचे मेळावे घेऊन आपण एक संदेश जनतेला द्यायचा आहे, यासाठी या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून येत्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान करणं, पुन्हा अब की बार पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करून पुन्हा बहुमतानं चारशे पाचचा लोकसभेचा आकडा आपल्याला गाठायचा आहे आणि आपल्या राज्यामध्ये अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस खासदार आपल्याला निवडून यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून काम करूया, एवढा एक संदेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला द्यायचा आहे.
महामेळाव्यात खासदार dhananjay mahadik यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण भाषण केलं. पंतप्रधान मोदी यांनी गेल्या दोन टर्ममध्ये केलेल्या कामगिरीचा आणि लोककल्याणकारी कारभाराचा विस्तृत आढावा खासदार mahadik यांनी उपस्थितांसमोर मांडला. खासदार mahadik यांच्या या भाषणाची पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनेक वेळा मुक्त कंठानं प्रशंसा केली. जानेवारी अखेरपर्यंत सर्वसामान्य कार्यकर्त्यांना विविध पदं आणि महामंडळावरील नियुक्त्या पूर्ण करण्याची प्रक्रिया पार पाडली जाईल, अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. दरम्यान पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर झालेल्या एका सर्वेक्षणानुसार Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना शहात्तर टक्केपेक्षा अधिक मतदान होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी दिली.
बंधूंनो, एक सर्वेक्षण झालेलं आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सर्व लोकसभेच्या उमेदवारांचं सर्वेक्षण वरिष्ठ पातळीवर झालेलं आहे. Kolhapur चं सुद्धा झालेलं आहे आणि Kolhapur मध्ये या सर्वेक्षणामध्ये नव्यानं ज्या घडामोडी आता राज्यात झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष या युतीमध्ये आल्यानंतर या सर्वेक्षणाचा जो आकडा आहे Kolhapur जिल्ह्यामध्ये आपल्या उमेदवारांना शहात्तर टक्के मतदान पडतील अशा पद्धतीचं सर्वेक्षण आलेलं आहे. हे जरी असलं तरी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. आपण या दोन्ही उमेदवारांना भाग्यवान आहे म्हणतोय तरी आपल्याला गाफील राहून चालणार नाही. हे सर्वेक्षण ज्याच्यामुळे आलं, मला वाटतं की यामध्ये नवमतदारांचा एक मोठा आकडा यामध्ये आलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांचा संकल्प एकच आहे, अब की बार चार सौ पार, तिसरी बार फिर मोदी सरकार.
विकसित भारताचं स्वप्न साकार होऊन मोदींना विश्वगुरू करण्याची संधी या लोकसभा निवडणुकीत जनतेनं दवडू नये, तसंच ही महायुती आगामी सर्व निवडणुकांमध्ये राहू द्यावी, अशी अपेक्षा खासदार mahadik यांनी व्यक्त केली आहे. महामेळाव्यात आरपीआय आठवले गटाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं माजी आमदार के पी पाटील, आमदार राजेश पाटील, ताराराणी आघाडीच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं समरजितसिंह घाटगे, सुरेश हाळवणकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं खासदार धैर्यशील माने, संजय मंडलिक, राजेश क्षीरसागर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं आमदार विनय कोरे यांचं भाषण झालं. केवळ राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात महायुतीला अबकी बार चारसो पार आणि तिसरी बार मोदी पंतप्रधान हा महायुतीचा नारा यशस्वी करण्याचा एकमुखी निर्धार सर्वच नेत्यांनी व्यक्त केला.
महामेळाव्याला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, नियोजन मंडळाचे सदस्य सत्यजित कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए वाय पाटील, शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, भाजप महिला आघाडीच्या रुपाराणी निकम, संगीता खाडे, जहिदा मुजावर, शीतल तिवडे, गायत्री राऊत, शीतल फराकटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अदिल फरास, अनिल साळोखे, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राजवर्धन नाईक निंबाळकर, राहुल देसाई, डॉक्टर संजय पाटील, अरुण इंगवले, हिंदुराव शेळके, संग्रामसिंह कुपेकर, अशोक देसाई, संग्राम निकम, सोमनाथ घोडेराव यांच्यासह महायुतीमधील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महामेळाव्याच्या प्रवेशद्वारावरच पक्षातील महिला कार्यकर्त्यांनी उपस्थितांचं तिळगुळ देऊन स्वागत केलं आणि आगामी सर्वच निवडणुकांमध्ये राजकीय एकीचा गोडवा जपण्याचा संदेश दिला.